सध्या सर्वत्र निवडणूक रोख्यांची चर्चा सुरू आहे. तोट्यात असलेल्या 33 कंपन्यांकडून तब्बल 582 कोटी रुपयांचं निवडणूक रोखं दान हे अनेक पक्षांना मिळालंय. त्यातलं तर तब्बल 75% अधिक रक्कम ही फक्त एकट्या भारतीय जनता पक्षाला मिळाल्याचं द हिंदू आणि आणखीन एका संशोधन संस्थेच्या पाहणीमध्ये लक्षात आलंय. एकूण 33 कंपन्यांनी मिळून 576 कोटी रुपयांचे निवडणूक रोखे खरेदी केले आणि ते सर्व रोखे विविध राजकीय पक्षांना दान दिले. त्यातील 434.2 कोटी रुपये ही तब्बल मोठी रक्कम झाली. ही सर्वच्या सर्व रक्कम ही एकट्या भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये वळती झाली आहे. या सर्व कंपन्यांनी गेल्या 7 वर्षांमध्ये म्हणजेच आर्थिक वर्ष 2016 ते 2017 इथपासून ते आर्थिक वर्ष 2022 ते 2023 पर्यंतच्या काळात कर भरल्यानंतर शून्य नफा किंवा ज्याला नकारात्मक नफा म्हणतात असा नकारात्मक नफा नोंदवलाय. भारतीय जनता पार्टी वगळता उर्वरित किरकोळ रकमा मिळालेले जे सर्व पक्ष आहेत त्याच्यामध्ये ममता दिदींची तृणमूल काँग्रेस आहे, BJD आहे, BRS आहे आणि अगदी आप सारख्या पक्षांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. सर्व वेगवेगळ्या कंपन्यांचा सरासरी तोटा हा तब्बल 1 लाख कोटी रुपयांचा आहे. मित्रो, 1 लाख कोटी ही खूप मोठी रक्कम आहे. या 33 पैकी 16 कंपन्यांनी नकारात्मक किंवा शून्य थेट कर नोंदवलेला आहे आणि याच तोट्यामधील कंपन्यांनी भरघोस असे निवडणूक रोखे खरेदी केले आणि तेच वेगवेगळ्या पक्षांना दान देखील दिले. आता यातून दोन प्राथमिक निष्कर्ष किंवा अर्थ निघतात. पहिला म्हणजे या सर्व कंपन्यांच्या मागचा धनी हा कुणीतरी वेगळाच आहे आणि या कंपन्या या केवळ तो जो मागचा धनी आहे त्या व्यक्तीच्या कंपनीचा फक्त चेहरा आहे. दुसरी एक शक्यता आहे आणि ही शक्यता म्हणजे पैशांच्या अफरादफरीची शक्यताच उरते. या संदर्भातील अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या कमेंट बॉक्समधील लिंकवर क्लिक करा आणि सविस्तर वृत्त वाचा.